नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 19,032.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, शासन निर्णय क्रमांक किसनी 2025, प्रकरण क्रमांक 190 11 अ ई अ क्रमांक 1207901. प्रस्तावना. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राज्यात शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षीय प्रति शेतकरी 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाने आणखी 6,000 इतकी निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्याचा संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजना अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षा प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता व दुसरा हप्ता, तिसरा हप्ता व चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अनुक्रमांक 3, 4, 5, 7, 8 व 9 अन्वये वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता दिनांक 2/8/2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 10 व 11 येथील पत्रान्वये सन 2025-26मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सातवा हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जून 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. कृषी आयुक्तालयाने PM किसान सातवा हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत PFMS registration, funding beneficiary, Aadhaar decided beneficiary याकरिता एकूण 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यात बाब शासनाने विचाराधीन होती. शासन निर्णय. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जून 2025 लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षकासाठी सन 2025-26 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागवण्यात यावा. मागणी क्रमांक D3 2401 पीक संवर्धन 00115 लहान सीमित शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांची योजना. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 100% राज्य योजना कार्यक्रम 2401B45533 अर्थसहाय्य. क्रमांक 3. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयात नमूद व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकामधील तरतुदीनुसार विहित कार्यपद्धतीने खर्च करण्याची, प्रस्तावाधीन रक्कम योग्य लाभार्थ्यांपर्यंत अदा करण्याची तसेच सदर प्रकरणी कोणतीही अनियमितता होणार नाही याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक हप्त्यावेळी पात्र लाभार्थ्यांना निधी वितरित केल्यानंतर योजनेच्या बँक खात्यात शिल्लक असणारा अखर्चित निधी व त्यावरील व्याजाची रक्कम त्यावेळी शासनाच्या खाती जमा करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. उपरोक्तपणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगाबाबत उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त कृषी शासनास सादर करतील. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजना आयुक्तालय स्तरावर आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा 1 यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे. 7. प्रस्तुत शासन निर्णय नियोजन विभाग व वित्त विभागाने त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक अनुक्रमे अ नो स क्रमांक 306 का 1431 दिनांक 8/7/2025 व अनोसा क्रमांक 289 2025 व्यव 1 दिनांक 31/7/2025 अन्वये दिलेल्या संमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. 8. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.go.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक 202509031432124301 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने उपसचिव, महाराष्ट्र शासन, प्रतिभा पाटील. प्रतिलिपी अनेक विभागांना पाठवण्यात आलेले आहे. माननीय राज्यपाल यांचे प्रधान सचिव, मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव, कृषी यांचे खाजगी सचिव, विशेष कार्यकारी अधिकारी, विविध विभागांना हे पत्र पाठवण्यात आलेले आहे.